दात काढल्याने डोळ्याची नजर जाते ही 100% फक्त गैरसमजूत आहे.
असे काही वेगवेगळे गैरसमज आहे की दात काढला की त्याचा डोळ्यावर परिणाम होतो, नजर कमी होते, किंवा काही जणांना असं वाटतं की दात काढल्यामुळे ऐकू कमी यायला लागतं. तर याला काही वैज्ञानिक आधार नाही.
Bhosale Dental Clinicच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. दातांच्या उपचारांबद्दल समाजामध्ये भरपूर काही गैरसमज आहेत. त्यापैकी एक गैरसमज म्हणजे दात, दाढ, विशेषतः अक्कलदाढ काढल्यानंतर नजर कमी येते, दिसायचं कमी येतं. तर हा गैरसमज दूर करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने सर, ज्यांचं वर्ल्ड रेकॉर्ड आहे 1,60,000पेक्षा यशस्वी डोळ्यांच्या शस्त्रक्रिया त्यांनी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं जेवढं तात्यासाहेबांनी मानवी डोळा जवळून अनुभवला असेल तेवढा इतर कोणीही अनुभवला नसेल. त्याच्यामुळं हा गैरसमज दूर करण्यासाठी डॉक्टर लहाने एवढा पात्र व्यक्ती कोणी नाही.
नमस्कार. डॉक्टर स्वप्नील यांचा एक असा प्रश्न आहे की ते एक दाताचे डॉक्टर आहेत आणि ते असताना लोकांचा जो गैरसमज आहे तो मलाही नेहमीच असं विचारलं जातं की डोळ्याचं ऑपरेशन केलं आता दाताची ट्रीटमेंट करावी का, किंवा दातामुळे डोळ्यांचा काही प्रश्न येतो का, अक्कलदाढ काढल्याने डोळ्याची नजर कमी होते का. तर हे खूप असे प्रश्न आहेत आणि ह्या ज्या गैरसमजुती आहेत तर त्या गैरसमजुतीवर मी थोडंसं तुम्हाला समजावून सांगणार आहे की जरी आता आपण असं पाहिलं की आपल्या शरीरामध्ये ज्या नसा आहेत, ज्या आपण नर्व्ज म्हणतो त्यांना, तर ह्या जरी एक असल्या तर त्या जरी एक असल्या तरी डोळा आणि दात या दोघांच्या नसा वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. एक दुसरं, दात काढल्याने डोळ्यावर कसलेही परिणाम होत नाहीत किंवा दात बसवल्याने डोळ्यावर कुठलेही परिणाम होत नाहीत किंवा दाताचं फिलिंग केल्याने किंवा काही केल्याने, म्हणजे दाताची कुठलीही ट्रीटमेंट आपण करत असू तर त्याचा डोळ्यावर काही परिणाम होत नाही. पण त्याच्यानंतरही आज आपण पाहतो की गेली कित्येक वर्षे आपण एवढ्या नवीन युगामध्ये आलो, आपल्या विज्ञानाने एवढी प्रगती केली, हे सगळं जरी झालं तरी आपल्याकडे जी एक असं ही गैरसमजूत आहे की डोळ्या म्हणजे दातामुळे डोळ्यावर परिणाम होतोच. आता ही गैरसमजूत काढणं तसं फार कठीण आहे, पण स्वप्नीलनं जो प्रयत्न केला आहे की ही गैरसमजूत काढावी, तर मी तुम्हाला थोडंसं विज्ञान समजावून सांगतो. हे विज्ञान असं आहे की ही जी नस आहे आपल्या दाताकडची, ही नस आणि डोळ्याची नस ह्या वेगळ्या नस आहेत, त्यामुळे इथून इथं काही जात नाही.
त्यानंतर इथं आपल्या डोळ्याच्या आणि त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक आहे हाड आहे आणि ते हाड मोठं असतं, त्याच्यात दात असतात. त्यामुळे तो भाग जो आहे, समजा आपण काही केलं तर त्याचा डोळ्याशी काही संपर्क होत नाही. दात काढल्याने डोळ्याची नजर गेल्याचे पेशंट आतापर्यंत मी एकही पाहिला नाही आणि तो कधीच माझ्याकडे आलेला नाही. त्यामुळे मी 50 लाख पेशंट पाहिले आहेत. या पेशंटला कितीतरी वेळा ते दात काढून माझ्याकडे आलेत, अक्कल दाढ काढून माझ्याकडे आलेत किंवा दात बसून माझ्याकडे आलेत, पण कुणाच्याही डोळ्याच्या नजर आजपर्यंत माझ्या जीवनात कमी झालेली मी पाहिलेली नाही आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे जे गैरसमज आहे ते दूर करा, दूर करून घ्या आणि दाताची ट्रीटमेंट अगदी फ्रीली करा. म्हणजे दाताच्या ट्रीटमेंट आणि डोळ्याचा काही परिणाम होतो असं डोक्या मनामध्ये म्हणजे इथे किंचितही कसल्याही प्रकारचे किंतु परंतु आणू नका आणि आपण दाताची ट्रीटमेंट करून घ्या. दाताची ट्रीटमेंट करून घेणे हे दात वेगळा विषय आहे आणि डोळा वेगळा विषय आहे. आणि मला असं वाटतं की हे मी सांगितल्याने तुमची गैरसमजूत नक्कीच दूर होईल.
धन्यवाद लहाने सर. हा गैरसमज अतिशय वैज्ञानिकदृष्ट्या तुम्ही दूर केल्याबद्दल मी पूर्ण दाताच्या डॉक्टरांच्या वतीनं तुमचा आभार मानतो.
आज माझ्या सोबत आहेत पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे साहेब. तर प्रकाश सरांबद्दल मला जास्त सांगायची काही गरज नाही. त्यांचं पूर्ण आयुष्य हे समाजसेवेमध्ये गेलेलं आहे. प्रकाश सर स्वतः सर्जन आहेत. त्यामुळं मी प्रकाश सरांना अशी नम्र विनंती करतो की त्यांनी समाजाला ह्या गैरसमज दूर करण्याबद्दल प्रबोधन करावे, मार्गदर्शन करावे.
नमस्कार. जसं स्वप्नील भोसलेंनी सांगितलं आणि त्या दाताबद्दलचे जे समाजामध्ये गैरसमज आहे, बऱ्याचशा मागासवर्गीयामध्ये, अशिक्षित लोकांमध्ये आणि काही सुशिक्षित वर्गामध्ये पण असे काही वेगवेगळे गैरसमज आहे की दात काढला की त्याचा डोळ्यावर परिणाम होतो, नजर कमी होते किंवा काही जणांना असं वाटतं की दात काढल्यामुळे ऐकू कमी यायला लागतं. तर याला काही वैज्ञानिक आधार नाही. आज आता वेगवेगळ्या डॉक्टर्सनी त्याच्यावर अभ्यास केलेला आहे. आमचासुद्धा 50 वर्षाचा आदिवासींबरोबरचा अनुभव आहे. त्याच्यात बराच आमचा दाताबद्दलचा पण पुष्कळ अनुभव आहे, कारण ते दुसरे डेंटिस्ट नव्हते. तेव्हा हा जो गैरसमज आहे की दाताची ट्रीटमेंट करताना किंवा दात काढल्यानंतर नजर कमी होते, डोळ्यावर परिणाम होतो आणि कानाने कमी ऐकू येते, हा 100% गैरसमज आहे आणि लोकांनी आपल्या मनातून हे काढून टाकावं. योग्य वेळी जर दाताची निगा राखायला तुम्ही दंतवैद्याकडे जात गेलं तर दाताच्या समस्या कमी होत जातील. आपल्याला बाकी सगळ्या आजारासाठी आपण डॉक्टरांकडे जातो पण दाताची तेवढी काळजी करत नाही. तेव्हा या व्हिडिओद्वारे मी लोकांना एक संदेश देऊ इच्छितो की दात हे सर्वात महत्त्वाचं आपल्याला म्हणजे खाण्यासाठी जे अवयव दिला आहे, त्याच्यात दाताचा खूप मोठा उपयोग आहे. तेव्हा त्याची काळजी घेणं आपल्या सर्वांच्या दृष्टीने फार गरजेचं आहे. तेव्हा मी परत एकदा विनंती करेन की गैरसमज मनातले काढून टाकावे. दंतवैद्याकडे जाऊन वेळोवेळी जर तपासणी केली तर त्याच्यातले जे काही रोग आहेत ते आपल्याला अवॉइड करता येतील किंवा ते होणारच नाहीत.
आणि नक्कीच हा व्हिडिओ आपल्या समाजाला भरपूर मार्गदर्शन करेल अशी माझी आशा आहे. आणि मी तुम्हा सर्वांना नम्र विनंती करतो की हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शक्य तेवढ्या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि तुम्ही हा व्हिडिओ शक्य तेवढ्या लोकांबरोबर शेअर करा आणि आपल्या अशाच माहितीसाठी आपले YouTube channel subscribe करा. धन्यवाद.